मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. आज जो आपला टॉपिक आहे तो सध्या इंटरनेटवर खूप ट्रेंड करतोय. जो बघा तो या टॉपिकबद्दल बोलतोय आणि तो म्हणजे brain rot, मराठीत मेंदूचे कुजणे. तुम्ही चिंता करू नका, हा कोणता आजार नाही आहे. हो, पण ही अशी गोष्ट आहे जी आपल्या मेंटल हेल्थला नुकसान पोहोचवू शकते. तर नक्की काय आहे brain rot? हा व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त दोन मिनिटात तुम्हाला सगळं समजेल. मित्रांनो, brain rot जो आहे तो एक टर्म आहे जो आपण तेव्हा वापरतो जेव्हा आपला मेंदू म्हणजे ब्रेन थकलेला आणि सुस्त फील करतो. आपल्याला खूप त्रास होतो कोणत्याही गोष्टीवर फोकस करायला. पण आपल्याला brain rot केव्हा होतो याचे कारण आपण बघूया. पहिलं कारण over consumption of mindless content, म्हणजे तासोन तास रील स्क्रोल करत असणं किंवा सोशल मीडियाचा अधिक प्रमाणात वापर करणे, ज्याने तुम्हाला फायदा कमी आणि तुमच्या मेंदूला नुकसान जास्त होतो. दुसरं कारण लॅक ऑफ मेंटल स्टिम्युलेशन, म्हणजे आपल्या मेंदूला ताण नाही देणं, आपल्या मेंदूचा वापर चॅलेंजेससाठी नाही करणं, ज्याने तुमचा मेंदू सुस्त होतो. तिसरं कारण प्रोक्रास्टिनेशन आणि लेझिनेस. मित्रांनो, आपण जेव्हा टाळाटाळ करतो, आपल्या महत्वाच्या कामांना अवॉइड करतो, ज्यामुळे आपल्या मेंदूवर ताण पडतो आणि कोणतेही काम करताना आपल्याला आळस फील होतो. पहिलं नुकसान लॅक ऑफ फोकस. जेव्हा आपण खूप जास्त प्रमाणात अशी कामे करतो ज्याच्यात आपल्या मेंदूला खूप मेहनत करायची गरज लागत नाही, अशा कामांमुळे आपले फोकस कमी होते. जसे की शॉर्ट फॉर्म कंटेंटचा जास्त प्रमाणात वापर करणे. जास्त स्क्रोलिंगमुळे आपला अटेन्शन स्पॅन कमी होतो आणि खूप कठीण होते कोणत्याही इम्पॉर्टंट कामावर फोकस करायला, जसे की अभ्यास किंवा तुमचं कोणत्याही पर्सनल कामांवर. दुसरं नुकसान क्रिएटिव्हिटी लॉस. ब्रेन रॉटमुळे तुमची क्रिएटिव्हिटी कमी होते. तुम्हाला नवीन आयडिया येण्याऐवजी तुमच्या मेंदूला अडकल्यासारखं वाटतं आणि आपल्याला प्रॉब्लेमला सॉल्व्ह करणं कठीण जातं. तिसरं नुकसान इन्क्रीज स्ट्रेस आणि एन्झायटी. जेव्हा तुम्ही तुमचा वेळ नको त्या गोष्टींवर घालवता तेव्हा तुमच्यावर कामांचं वजन वाढतं, ज्यामुळे तुम्हाला स्ट्रेस आणि एन्झायटी सारखे प्रॉब्लेम्स देखील होतात. चौथं नुकसान पुअर mental health. ब्रेन रोटमुळे सर्वात जास्त नुकसान आपल्या मेंदूला होतात, कारण जास्त माइंडलेस कंटेंट बघितल्याने आपल्याला गिल्ट फील होते, आपला सेल्फ इस्टीम कमी होतो आणि डिप्रेशन देखील होऊ शकतो. मित्रांनो, सोप्या भाषेत brain rot हा आपल्या मेंदूला दाट धुक्यांमध्ये अडकून ठेवतो, ज्याने आपले मोटिवेशन जाते आणि आपला मेंदू सुस्त बनतो. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रेन रोटचं सोल्युशन बघणार आहोत, ज्याने तुम्ही तुमच्या मेंदूला परत शार्प बनवू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याने तुमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चला भेटूया.